नमस्कार, मी विजय कांबळे, Marathi Aapla Kattaमधून आहे. तर आज आपलं गाणं शिवबाचं नाव हे गाणं येत आहे याच्या मुहूर्तावर.
नमस्कार विजय दादा. शिवजयंती. हां,
तर पहिली गोष्ट म्हणजे हे जे गाणं आहे ते तुमच्यापर्यंत कसं आलं आणि याची प्रोसेसिंग कशी चालू झाली?
सर्वप्रथम दादा thank you so much, तुम्ही आज आलात आणि मी तुमच्या थ्रू आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय. या गाण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगेन. हा जो आर्टिस्ट दिसतोय विशाल फाळे, याने माझ्यावरती तो विश्वास दाखवला किंवा त्याने पाहिलं की मी आता महाराजांच्या भूमिकेमध्ये विशाल दादा शोभेल, म्हणजे तुम्हाला विशाल दादाच म्हणतो. सो विशालने आमच्या संपूर्ण टीमला, प्रशांत दादांना सांगितलं. त्याच्यानंतर मग आमचे बिग हिट मीडियाचे प्रोड्युसर आहेत अविनाश सर आणि अनिल मणी सर यांच्यापर्यंत पोहोचलं. आणि ही प्रोसेस I think quick होती, कारण 2 दिवसानंतर गाणं शूट होणार होतं आणि मला आधी 2 दिवस समजलं की असं असं आपण गाणं शूट करतो ND स्टुडिओला, तर तुम्ही करणार का? सो महाराजांची भूमिका आहे आणि मी प्रशांत दादांचं नाव ऐकलंय खूप आणि मला त्यांच्याबरोबर काम करायचं होतंच. सो ही संधी आली. मला वाटतं ह्या गोष्टी लिहून ठेवल्या होत्या आणि ह्या आल्या तर त्या संधीचं सोनं करायला मला आवडतं आणि अशी भूमिका मी साकारली.
हे जे जेव्हा गाणं करताना हिचं प्रिपेरेशन तुम्ही काय केलं की या देशामध्ये तुम्ही दिसले पाहिजे, या अभिनयात तुम्ही दिसले पाहिजे, काही तुम्ही काय वेगळं काय तुम्ही केलं काय, म्हणजे एक्सरसाइज किंवा हे काय म्हणजे प्रक्रिया काय होती?
मला वाटतं याआधी मी 2 वेळा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली. त्यावेळीच मी ज्या गोष्टी आहेत त्याचा अभ्यास केला. म्हणजे मराठी मोठे कलाकार आहेत किंवा महाराजांच्याबद्दल वाचणं म्हणा किंवा कलाकारांची आधी साकारलेली भूमिका बघणं म्हणा. आणि वैयक्तिकरित्या मला वाटतं की मी पर्सनली महाराजांचं नाव, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हेच माझ्यासाठी खूप मोठी किंवा हे खूप मोठी एनर्जी होती. ज्यावेळी आपण महाराजांच्या वेशभूषेमध्ये परिधान करतो, कपडे घालतो किंवा सगळ्या गोष्टी त्या वेशभूषेत येतो, त्यावेळी आपोआप एक एनर्जी, एक वलय निर्माण होतं. आणि एक मनाला मी स्वतःला सांगतो की महाराजांचा मावळा आहेस तू भावा, तर तुला तेही जबाबदारी साकारायची आहे. आणि फक्त डोळे मिटून 2 मिनटं थांबलं आणि महाराजांचं नाव घेतलं, बास होतं. आणि त्या गोष्टी आपोआप आपोआप ती गोष्ट घडवून आणली जाते. फक्त मनापासून आणि दिलसे करणं करायला हवी असं मला वाटतं. ती गोष्ट केली की ती महाराजच सगळ्या गोष्ट घडवून आणतात असं मला वाटतं.
तुम्ही असा विचार कधी केला की तुम्हाला महाराजाची भूमिका मिळेल?
याआधी तर कधी नव्हती केले विचार, पण मी ज्यावेळी माझी पहिली फिल्म आली त्यानंतर मी प्रवीण तरडे सरांना भेटायला गेलो होतो. प्रवीण सर मला बोलले होते की तुझा चेहरा ना असा निमुळता महाराजांच्या भूमिकेला वगैरे पक्का जाऊ शकतो, म्हणजे त्यावेळी ते बोलले होते मला फक्त. आणि ती गोष्ट 3 वर्षानंतर 4 वर्षानंतर खरी ठरली, ज्यावेळी मी स्टार प्रवाहाची एक मालिका केली. त्याच्यानंतर अजून एक माझी एक डॉक्युमेंटरी येते महाराजां जिजामातांवरती, त्यामध्ये सुद्धा मी महाराजांची भूमिका साकारली. आणि आताही आमचं शिवबाचं नाव हे गाणं लोकांना खूप आवडते आणि लोक खूप प्रतिक्रिया चांगल्या देत आहेत. सो अशा पद्धतीने आल्या मला भूमिका आणि मी असा विचार नव्हता केला, पण एकदा आपण ते काम केलं आणि ते काम लोकांना आवडलं किंवा जे आपले मराठीतले डायरेक्टर आहेत, सगळे डायरेक्टर आहेत म्हणा त्या किंवा तर मला वाटतं ते काम बघूनच आपल्याला पुढं परत ते काम रिपीट केलं जातं. नाहीतर मला वाटतं की मी जर का पहिल्याच वेळी त्यामध्ये जर का नसतो फीट झालो तर मला वाटतं परत काम नसतं आलं. तर येस, चांगली गोष्ट आहे आणि मी खूप समाधानी आहे की मला हे काम परत करायला मिळतंय.
शाळेत असताना तुमच्याकडे कधी शिवाजीची भूमिका आली का कधी? म्हणजे
असं कधीच नाही झालं, पण कारण मला शाळेत काय मी मास्टर डिग्री करेपर्यंत मला कलाकार होण्याचा काहीच संबंध नव्हता की मला कलाकार व्हायचं आहे म्हणून. पण गावी असताना आम्ही किल्ले वगैरे बांधणं किंवा महाराजांसाठी ह्या गोष्टी, हां गावाकडे असताना दिवाळीच्या आधी आपण करतो ना, दगडं आणा, सगळे करा, गोळा करून मग ते किल्ला बनवा, त्यावरती सैनिक ठेवा, मग ते हा आमचा एक महाराजांबद्दल किंवा गडांवरती आम्ही गावात शिवजयंतीच्या दिवशी ज्योत आणायला जायचो.
गावाकडे
सो आम्ही गावातली जी मुलं सगळे, आम्ही सगळे मावळे म्हणा, की कोणताही एक गड निवडायचा, त्या गडावर जायचं आणि पळत जाऊन ती ज्योत पेटवून गावापर्यंत आणायची. ही प्रोसेस माझी पहिल्यापासून चालली आहे. म्हणजे महाराजांसाठी किंवा म्हणा किंवा ती आपली एक मावळा म्हणून एक आपलं कर्तव्य म्हणा, ही गोष्ट करत होतो. पण अशी भूमिका वगैरे कधीच नाही.
प्रशांत सरांचा तुमचा कसा बाउंडिंग कसा होता? एक संगीतकार म्हणून तुमच्याकडे गाण्याला तर तुमचा बाउंडिंग कसा होता? एक म्हणजे फ्रेंड सर्कल
भारी माणूस आहे, कारण मी फक्त त्यांचं गाणं आणि त्यांचं काम पाहिलं होतं आणि काम बघूनच ओ दिल से बोलते ना, दिलवाला अंदा, फीलवाला बंदा आहे, हे फक्त असं माहीत होतं, भेटलो नव्हतं. पण पहिल्यांदा भेटल्यानंतर जेवढं महान व्यक्ती असतो म्हणतो ना की जेवढं काम जेवढं भारी असते तेवढं ग्राउंड टू अर्थ आणि साधा माणूस असतो ना, तसा प्रशांत दादा आहे. मला अशी माणसं खूप आवडतात की कोणत्याही कामाचं किंवा कोणत्याही गोष्टीचा इगो नसणं आणि तो कधीच कोणाला नसावा. शांत स्वभावाने जी गोष्ट होतीये, काम पहिला, मग बाकी गोष्टी सगळ्या, हे त्यांच्याकडून मला खूप शिकायला मिळाल्या. खूप चांगले सल्ले दिले त्यांनी की काय गोष्टी इंडस्ट्रीच्या रिगार्डिंग किंवा सोशल मीडियाच्या रिगार्डिंग. आणि एक मला वाटतं एक मोठ्या भावासारखा प्रशांत दादा माझ्या लाईफमध्ये आलाय आणि त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं, मेहनती आहे. सो अच्छा बॉन्डिंग आहे आणि हे बॉन्ड आता कायम आमचं पुढे कंटिन्यू.
आणि इतर कलाकारांबरोबर
इतर कलाकारांबद्दल काय सांगू मी, यांच्या रील्स किंवा यांची कामं पाहिलेली आहेत. यांचं ज्यावेळी आपण इंस्टाग्राम ओपन करतो किंवा कोणतेही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ओपन करतो, सो यांच्या व्हिडिओज असतात आणि कलाकार म्हणून उत्तम कलाकार आहेत सगळेजण, तुम्हाला या कामामध्ये दिसतात. आणि यांची जे अल्बम सॉंग्स पाहिले तर प्रत्येक गाण्यामध्ये यांनी एक वेगळा रोल केला आहे. सो आर्टिस्ट म्हणून, कलाकार म्हणून खूप भारी आहेत आणि त्याहीपेक्षा माणूस म्हणून खूप भारी आहेत. नाहीतर असतं ना की मेरे आजकाल बऱ्याच जणांचं हे असतं की मला ब्ल्यूटिक आली किंवा हे एवढे एवढे फॉलोअर्स आहेत, एक वेगळा हे असतं ॲटिट्यूड हे ते. ही सगळी खूप साधी माणसं आहेत, भारी माणसं आहेत. मेहनत करून मेहनतीनं त्यांना एक त्यांनी स्वतःचं एक प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे, स्वतःची ओळख निर्माण केली आहे. सो
त्या ग्रुपमध्ये तुम्ही एक ॲड झाले.
आणि त्यात ॲड झालो आणि मला खूप भारी वाटलं यांच्याबरोबर काम करायला.
बरोबर, चांगला एक प्लॅटफॉर्म तयार झाला.
सगळेच भारी लोक आहेत, 100% म्हणजे मजा आली यांच्याबरोबर काम करायला. मला इथून पुढे पुढे एक चांगले मित्र मला मिळाले आणि ही मैत्री आमची कायम राहील.
तर जाता जाता आपल्या Marathi Aapla Katta या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
Marathi आपला कट्टाच्या सर्व प्रेक्षकांनाही विनंती करतो की आमचं गाणं शिवबाचं नाव हे गाणं आता सगळेजण खूप चांगल्या प्रतिक्रिया, चांगला रिस्पॉन्स येतोच आहे. पण आणि कोणी पाहिलं नसेल तर प्लीज तुम्ही नक्की हे गाणं बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. So guys, thank you so much.